ठाण्यात सफाई कर्मचाऱ्याच्या मुलाची युपीएससीला गवसणी. जिद्द आणि चिकाटी असली की यशाचे शिखर गाठता येतं हे ठाण्याच्या प्रणित भोजने या तरुणाने सिद्ध करून दाखवलं आहे. आई ठाणे महानगरपालिकेत सफाई कर्मचारी तर वडील प्रदूषण नियंत्रण विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी. घराची परिस्थिती तशी बेताचीच आणि शिक्षणाचा वारसाही नाही. अशा परिस्थितीत त्याने 6 वर्ष मेहनत घेत युपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली. खारटन रोड परिसरात राहणाऱ्या प्रणितने IT इंजिनिअरची पदवी मिळवली. पण इंजिनिअर बनण्यापेक्षा सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न प्रणितने पाहिले. त्याची धडपड अनेक तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. 2023मध्ये दिलेल्या युपीएससी परीक्षेचा निकाल काल लागला. यामध्ये ठाणेकर प्रणित भोजनेचंही नावही झळकलं आहे. त्यामुळे त्याच्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पण हा पल्ला गाठण्यासाठी त्याने तब्बल 7 वर्ष तपश्चर्या केली. खरं तर प्रणितचे वडील सुभाष भोजने आणि आई सोनाली भोजने ठाणे महानगरपालिकेत चतुर्थ श्रेणीचे कामगार. त्यांचे शिक्षणही दहावीपर्यंतच. पण आपल्या नशिबी आलेले काम आपल्या मुलांनी करू नये ही त्यांची इच्छा होती. त्यातूनच त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना शिकवलं. यामध्ये प्रणित आधीपासूनच हुशार होता. अभ्यासू प्रणितला आईवडिलांनी IT engineer केले. आता आपली परिस्थिती सुधारणार असं त्यांना वाटले. पण प्रणितच्या डोक्यात सरकारी अधिकारी होण्याचा विचार फिरू लागला. त्याने तसे आईवडिलांना स्पष्ट सांगूनही टाकले आणि युपीएससी परीक्षेच्या तयारीला लागला. हे कोणते नवीन खूळ असा प्रश्न साहजिकच त्याच्या वडिलांना पडला. पण मुलांच्या हट्टासमोर त्यांचं काहीही चाललं नाही. 2016 साली प्रणित भोजने युपीएससी अभ्यासासाठी पुण्याच्या बार्टी येथे दाखल झाला. वर्षभरानंतर तो दिल्लीत शिक्षणासाठी गेला. दिवसाचे 10 ते 12 तास अभ्यास करूनही त्याला मात्र यश येत नव्हतं. वर्षामागून वर्ष सरत होते. त्याच्या जोडीचे सर्व मित्र चांगल्या पगाराच्या नोकरीवर लागून स्थिरही झाले. एके दिवशी आईवडिलांनीच पुरे आता असं म्हणत परत येण्यास सांगितले. पण प्रणित मागे हटला नाही. त्याने अभ्यास आणि प्रयत्न सुरूच ठेवले. या प्रयत्नांना अखेर यश आले असून तो युपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाला आहे.
माझं नाव प्रशांत सुरेश भोजने. मी खारटन रोड विभाग ठाणे इकडे राहणारा. मी 2023ची UPSC परीक्षा उत्तीर्ण झालो आहे. माझा रँक आहे 849. हा माझा 9वा अटेम्प्ट होता आणि फर्स्ट इंटरव्ह्यू होता आणि मी ही एक्झाम क्लिअर केली. माझं ग्रॅज्युएशन हे इंजिनिअरिंगमध्ये झाले आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. मी ग्रॅज्युएशननंतर UPSCचा प्रिपरेशन करण्याचा डिसाईड केलेला. तेव्हापासून मी आत्तापर्यंत माझा अभ्यास करत होतो. मध्ये मी 2 वर्षे जॉब पण केलेला 2020 ते 22पर्यंत. बार्टी या संस्थेमार्फत आम्हाला स्कॉलरशिप भेटलेली. त्या स्कॉलरशिपच्या आधारावर मी 2018ला दिल्लीत गेलो आणि तिकडे गेल्यानंतर प्रिलियम्स आणि मेन्स याचा अभ्यास कसा करणं हे मला तिकडेच जास्त मला ते समजलं की कसा करायचा असतो अभ्यास. आणि आम्ही जवळपास 10 ते 12 तास अभ्यास तर रोज करायचो.
पण ती कन्सिस्टन्सी आणि प्लॅनिंग ही मेंटेन ठेवणं खूप डिफिकल्ट असतं.
तो तिकडे दिल्लीला असायचा, आम्हाला म्हणजे घर सोडून असायचा, आम्हाला थोडाफार वाईट वाटायचं, म्हणजे आमचा मुलगा आमच्याकडे नाही आहे. आज 8-9 वर्ष झाले, तो 8-9 वर्षामध्ये 3-4 वेळा झालेला आहे तिकडनं इकडे. पण तो आम्हाला दररोज संध्याकाळी 7 वाजता फोन करायचा आणि व्यवस्थित आहे म्हणून सांगायचं. आणि ते आमची थोडीशी आर्थिक परिस्थितीनुसार त्यांनी जो मेहनत घेतली आणि त्याला जो हे आलं, यश आलं, ते त्याचा उत्साह बघून आम्हाला एकदम फार भारी वाटतं आणि एकदम छान वाटतं.
UPS pass केले, आमचा आनंद म्हणजे गगनात मावेना असं झालं आहे. पण माझ्या मुलांनी खूप मेहनत केली, असं एवढं मन भरून येत होतं आमचं. आम्ही एवढं रडलो, जसं समजलं UPS pass झालं म्हणून, तर आम्हाला रडूच थांबत नव्हतं. आणि माझ्या मुलांनी जे कष्ट केलेत पास होण्यासाठी, ते करण्यासाठी मुलाला खूप खूप मेहनत अशी करावी लागते का आता काय सांगू.